नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आज आहे रविवार आणि रविवारचा दिवस असा मस्त छान एन्जॉय होतो आमचा. ॲक्च्युली सकाळपासून व्हिडिओला सुरुवात नव्हती केली, पण सकाळी घरातले सगळे कामं, हप्तेभराची साफसफाई ह्या सगळ्या गोष्टी माझ्या चालू होत्या. तर मग काय बनवलं होतं आज आपण संडे स्पेशल?
मटन.
<laughs> काय खाल्लं तू?
मटाई मटाई
मटार मटन. तर मंडळी, छान असं मस्त मटण बनवलं होतं, काळ्या मसाल्याचं झणझणीत झालं होतं खूप. मग दुपारचं जेवण वगैरे झालं आणि आत्ता वाजले आहेत बरोबर अडीच. म्हटलं विशाल व्हिडिओची सुरुवात करायला हवी म्हटलं. रात्री पण काही शूट नाही केलं ॲक्च्युअली, दोन तीन दिवस काही शूटच नव्हतं केलेलं असं. ओ काय हाय कर सर्वांना.
हाय हे काय
काय
केस कापले ना तू?
हे काय
तू हेअरकट केलं ते सांगू? हा, आरविशनी आज सकाळी जाऊन हेअरकट पण केलेला आहे. बघू तुझे केस कसे कापले.
वाव, छान.
वाव, छान केला हेअरकट, मस्त आहे.
उमा
हा, तू सुंदर दिसतो. हम्म, सर्वांना सांगा आरविश कसा दिसतो हेअरकट केला तर. ॲक्च्युली सकाळी विशाल त्याला घेऊन गेलो होते हेअरकटसाठी आणि हेअरकट करून आणलं.
इयो एयो एयो
काय काय दिसतो तू? हिरो. हा बरं बाबा, तू हिरो दिसतो.
you
सोबत कोण कोण गेलं ते सांगते. याची भाषा ना कधी कधी मला समजतच नाही. पहिले बोलतो मी हिरो दिसतोय.
mama आ
हा, तू नाव पण केली. अजून काय काय केलं तू?
बाईकी बाईकी
हा, भाजी
भाजी बाईकी बाईकी बायको ओ बाईकी
वायफळ बडबड चालली त्याची ना.
बायको.
जा भिंतीवरली बाई बीच बीच राऊंड राऊंड करून दाखव.
आणि त्याला स्केच पेन दिलाय आणि तिथे भिंतीवरती सांगितलं की एबीसीडी लिही म्हणून. आणि हो, एक कमेंट होती की आर आरतीताई आरविशला जास्त मोबाईल नको देऊ, तर आरविशला जास्त मोबाईल नाही देत. जेव्हा असं शूटचं वगैरे काम असेल, काही शूट करायचं असेल, तुम्हाला माहिती आहे खूप मस्ती करतो, त्यामुळे मग शूट होऊ देत नाही पॉसिबल, मग त्याला तेव्हा मोबाईल द्यावा लागतो. आणि खायच्या वेळेस घेतो जरा वेळ मोबाईल. ते एक खायच्या वेळेस असं असं अर्धा तास वीस मिनटं असेल त्याच्याकडे मोबाईल, ते पण फक्त दुपारी तेव्हा मी नसते. आणि जेव्हा मी संध्याकाळी घरी असते तेव्हा मग तो अक्षरशः खेळत खेळत खातो. म्हणजे दादांच्या घरात जा, इकडे ये तिकडे ये, असं त्याचं खाणं चालू असतं. तर तेवढी काळजी घेतली जाते आरविशची असं. आणि आता आपण मेन व्हिडिओला सुरुवात करू ॲक्च्युली. तर मंडळी, थंबनेल बघून तुमच्या लक्षातच आलं असेल की आरती आता नक्की कोणत्या विषयावरती बोलणार आहे ते. तर मंडळी, दोन दिवसाआधी एक व्हिडिओ पोस्ट केला होता दसऱ्याच्या आधी इगतपुरीचा. तर त्या व्हिडिओमध्ये काय झालं विशाल, की मी ऑफिसमध्ये असते आणि ऑफिसमधला माझा जो लंच टायमिंग असतो ना, तर लंच टायमिंग एक एक ते दोनचा असतो. त्या दरम्यान आपले व्हिडिओ येतात, तुम्ही नोटीस केलं असेल, एक ते दोनच्या दरम्यान व्हिडिओ येतात. आणि मग तेव्हा जर नाही पोस्ट झाला तर संध्याकाळी चारचा टी टायमिंग असतो, तेव्हा व्हिडिओ पोस्ट करते असं. तर एक ते दोनमध्येच व्हिडिओ मी पोस्ट केला I think इगतपुरीचा. आणि त्या व्हिडिओ खालचे कमेंट्स, म्हणजे कमेंट्स निगेटिव्ह कमेंट्स नव्हते, चांगलेच कमेंट्स आहेत.
पण मला ना खूप त्रासदायक ते कमेंट्स होते. मी म्हटलं मी एकतर इगतपुरीला गेलेली आहे आणि ऑफकोर्स की माझी फॅमिली इगतपुरीमध्ये, माझे माहेरची माणसं आहेत इगतपुरीमध्ये, तर मी माझ्या माहेरच्या माणसांकडे जाऊ शकते. आणि मला आता कोणतीही स्त्री असेल, कोणतीही मुलगी असेल, जेव्हा ती आपल्या आईवडिलांकडे जाते ती खुशच होते, बरोबर. आणि मी खूप खुश होते इगतपुरीला गेले का, माझा तो हॅपीनेस आहे, मी आनंदात असते इगतपुरीमध्ये गेल्यावरती. ॲक्च्युली आता पप्पा इगतपुरीमध्ये राहतात म्हणून माझे इगतपुरीला राहतात. प पप्पा जर कल्याणला असते किंवा आमच्या अंबरनाथच्या घरी असते तर मी तिकडे गेली असती अंबरनाथला. म्हणजे माझा इगतपुरीशी काही संबंधच नसता आला लवकर. असं इगतपुरीला कधी जाणं झालं असतं की त्याला मामाच्या गावी गेले तेव्हा माझं जाणं झालं असतं इगतपुरीला, किंवा मग कुणाचं लग्न असतं माझ्या नातेवाईकांमध्ये तेव्हा जाणं झालं असतं इगतपुरीला. पण आता माझे पप्पा तिथेच राहतात तर मला तिथे जाणंच येते इगतपुरीला असं. आणि मी खूप खुश होते. आता तुम्हाला तर माहिती आहे माझ्या आयुष्यामध्ये सध्या नातेवाईक म्हणाल तर विशाल साईडची फॅमिली कोणी आहेत, पण म्हणजे कसं तर म्हणजे मला बोलता नाही येते, पण विशाल साईडची फॅमिली नाही आमच्यासोबत जास्त जवळ, ठीक आहे. माझीच फॅमिली जवळ आहे आणि त्यांच्यासोबत माझं मन म्हणजे मी सुखी दुःखी माझ्या पप्पा भाऊ त्याच्यानंतर पप्पा भाऊ आणि यांच्यासोबत खुश राहण्याचा प्रयत्न करत असते असं. तर मग तेच मी इगतपुरीला गेली तर मला खूप सारे कमेंट्स होते की आरतीताई बाजूला घर आहे, बाजूला घर आहे, जा म्हणून, विशाल दादाला तरी जाऊ दे. तर मंडळी ह्या विषयावरती मी आत्तापर्यंत कधी बोलले नाही आणि मला मी खूप इग्नोर करते काही गोष्टी, खूप इग्नोर करते. मला एवढी इग्नोर करायची सवय नाही आहे. मी तडकाफड बोलणारी पोरगी आहे, तोंडावरती उत्तर देणारी मुलगी आहे. पण मला ते सोशल मीडियावरती ना खूप माझ्यावरती बंधनं आलेली आहेत की मला हे नाही बोलायचं, ते नाही बोलायचं, हे असं करायचं, ते तसं करायचं, आणि मला नाही बोलतायत काही गोष्टी इथे, कारण ते फक्त माझ्या एकटीच्या लाईफशी निगडीत नाही आहे, सगळ्यांच्या लाईफशी निगडीत आहे, त्यामुळे मला बोलता येत नाही. पण मला असं म्हणे तू विशालला तरी जाऊ द्यायचं, विशालला तरी जाऊ द्यायचं, तर अरे विशाल नाही तर त्याला मी काय करू? हे विशाल तुम्ही स्वतःच सांगतील की म्हणजे आता काही लोकांचा असा गैरसमज होतो की हा ये नवरा बायको इकडे जाणं मस्त राहतात आणि मग यांना जबाबदारी घ्यायला नको म्हणून हे असे वेगळे राहिलेत, हे जे केलेलं आहे त्याच्यासाठीच झालेलं आहे, सगळं एक्स वाय झेड. तर मी माझ्या नजरेमध्ये ना तर तेच की मी कशी आहे माझ्या मनाला माहिती आहे. आणि उद्या माझंही लेकरू आहे, एक मला मुलगा झालेला आहे, माझंही लेकरू आहे. उद्या जर माझं लेकरू माझ्यापासून दूर गेलं तर मला किती त्रास होईल त्या गोष्टीचा, मी सहनच नाही करू शकणार. ॲक्च्युली घराची मी आहे. तर प्रत्येकाच्या घरात भांडणंच होतात आणि कोणीच असं नाही आहे घरामध्ये राहतायत चार भांडी वाजणार म्हणजे वाजणार, पण ती कितपत वाजवायची आणि कितपत ठेवायची हे आपण आपलं ठरवायचं असतो. ठीक आहे, आता तो मुद्दा नाही आहे, पण एकच मुद्दा क्लिअर करेल की मी विशालला कोणत्याही प्रकारची जबरदस्ती केलेली नाही आहे की बाबा तुम्ही कुठे जाऊ नका, कोणाशी बोलू नका, याच्याशी बात नका करू, त्याच्याशी बात नका करू, हे नका करू, ते नका करू. जे माझ्यासोबत घडतंय ते चांगलं असो किंवा वाईट असो, ते माझ्यासोबत घडते, मी सहन करून घेण्यासाठी परिपूर्ण तयार आहे. आणि मला काही फरक पण नाही पडत. माझा जो फोकस आहे तो पूर्ण माझ्या काम, ऑफिसच्या कामावरती, व्हिडिओंवरती आहे. Aarvish आहे, विशाल आहे. अरे एवढी धावपळ असते माझ्या लाईफमध्ये की मला एक वेळाचा ना म्हणजे चहासुद्धा व्यवस्थित प्यायला जमत नाही. जेव्हा मी ऑफिसमध्ये जाते ना माझ्या डेस्कवरती, तेव्हा मी निवांत चहा पिते. आणि तेव्हा मला जर काही खायचं असेल ना, आमच्या ऑफिसमध्ये सगळे मला बोलतात की सुजाता मॅडम खरंच स्ट्रगल आहे ते तुमच्यासारखं खरंच, आणि एवढा कष्ट करतात ना तुम्ही, त्याचं नक्की एक ना एक दिवशी चीज होणार आहे. कारण सगळेजण व्हिडिओ पण बघतात आणि माझी मेहनत बघतात की लंच टायमिंगमध्ये एक साईडला व्हिडिओचं काम करते आणि लंच करते. रात्रीचे पण सगळ्यांना माहिती आहे दोन दोन तीन तीन तास काम चालू असतात. Aarvish दीडला झोपतो मंडई, तर सकाळी म्हणजे Aarvish दीडला झोपतो, दीडच्या नंतर मी कधी कधी एडिटिंग करते. एवढं मला कधी कधी ह्या गोष्टी म्हणजे करायच्या तर करायच्याच आहे, माझं जे ठरलेलं आहे ते ठरलेलंच आहे असं. आणि एवढं मी धावपळीत असते तर मला काही गोष्टींचा काही फरकच नाही पडत आहे आता. पण ठीक आहे, तुम्ही जे विचारलं आहे त्याचं उत्तर ते विशालच देतील. आणि माझी अशी अपेक्षा की त्यांनी जे खरं आहे तेच तुम्हाला सांगावं. आता याच्या बाबतीत पण बोलतील की हां असं आहे तसं आहे, तर बघा प्रत्येकाची इच्छा असते. आपण एखाद्यावरती ना जरी जबरदस्ती केली ना तर एक महिना जबरदस्ती करू शकतो, दोन महिना जबरदस्ती करू शकतो, तीन महिना भांडणांचं आपण सोंग आणू शकतो, पण एक वर्ष दोन वर्ष आपण त्या गोष्टी नाही करू शकतो आणि ती गोष्ट कंटिन्यू नाही टिकू शकतं. तर असं मला वाटतं की ज्याची त्याची इच्छा आहे, ज्याच्या त्याची इच्छेने राहावं. आणि म्हणून मी नेहमी सांगते, विशालला पण माझं सजेशन असतं की विशाल बघ, तुझ्यावरती कोण असं काही नाही आहे की मी चिडेल, मी रागवेल, जायचं असेल जेव्हा तुझी इच्छा वाटेल तेव्हा तू जाऊ शकतो. हे मी स्पष्ट विशालला सांगितलं आहे. आज एवढा आज माझे सतरा अठरा हजार सबस्क्रायबर आहेत, सतरा हजार तीनशे का चारशे काहीतरी आपले सबस्क्रायबर आहेत. पण ह्या सतरा हजार लोकांसमोर मी कबूल करते की मी विशालला कोणत्याही प्रकारची जबरदस्ती केलेली नाही आहे, ना मी कधी फ्युचरमध्ये करणार. विशालला जेव्हा वाटत असेल तेव्हा त्यांनी जावं, भेटावं, बोलावं, कुणाशीही बोलले तरी मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्या आधी पण मी विशालला कधी जबरदस्ती नाही केलेली की तू नको जाऊ का नको भेटू का नाही बोलायचं आहे, कधीच नाही. आणि आत्ता पण मी जबरदस्ती नाही करत, तो परिपूर्ण विशालचा डिसिजन आहे.
तर जसं काय आता तुम्हाला माहिती आहे की आरतीने कधीच मना नाही केलं कुठं जायचं, कधी मना नाही करले, नाही कधी मना कर करेल ती.
इगतपुरीमध्ये मी जायच्या इगतपुरीत जाते ना मी मी विशालला नेहमी सांगते की तुम्हाला जायचं असेल भेटून या. कारण मी एक गोष्ट अजून तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअर करते, माझं आयुष्य विशालसोबत आहे आणि विशालमुळे मी इथे आहे आणि अजून विशालच माझ्या आयुष्यात सर्वस्व आहे. मी तुम्हाला खरं सांगते, विशालला त्रास झालेला मी सहन नाही करू शकत. तर विशाल जर त्याच्या फॅमिलीपासून लांब असेल किंवा विशाल त्यांच्या म्हणजे विशालला जर एखाद्या गोष्टीचा त्रास होत असेल तर त्या गोष्टीला मला माझ्या भावना, माझा इगो, माझा बोलतात ना माझा स्वतःचा स्वाभिमान जरी साईडला ठेवायला लागला ना तरी मी ठेवू शकते माझ्या प्रेमासाठी. असं म्हणून मी विशालला आत्तापर्यंत कधीच कोणत्याच गोष्टीमध्ये थांबवलेलं नाही आहे. जायचं तर जा, कारण विशाल त्रासमध्ये असेल आणि मी खुश आहे, मी हॅपी आहे माझं, तर माझ्या माझ्या प्रेमाला माझ्या प्रेमाला मी जे काही केलेलं आहे त्याला अर्थ नाही ना मग काहीच. कारण प्रेम याला नाही म्हणत, प्रेम याला म्हणतात ना दुसऱ्याचं जे सुखी असतं त्याच्यामध्ये स्वतःचा सुख ज्याच्यामध्ये शोधतो ते प्रेम असतं असं मला वाटतं. आणि जिथे ती विशाल सुखी असेल तिथे मी पण सुखी राहण्याचा प्रयत्न करेल. मी ह्या पहिल्यापासून विचाराची पोरगी आहे आणि मी कधी अडवलेलं नाही आहे त्यांना.
तर आता जी वेळ प्रसंग आता व्यवस्थित नाही आहे, तसं काही सर्व काही मिटलं मिटेल तेव्हा जेव्हा देव चांगलं म्हणजे अशी वेळ आणेल तर तेव्हा मी नक्की मी जाईल, है ना.
हा जा, मी कधी तुम्हाला मनाच नाही केलेलं. तुम्हाला जायचं असेल जा, तुम्हाला बोलायचं असेल बोला. मी कधीच विशालला कोणत्याच गोष्टी जबाबदार ज म्हणजे जबरदस्ती नाही करणार. आणि मी बोलते तर लोक बोलतात ती बोलते ती बोलते बोलते, ठीक आहे बाबा. मला तर काही मला मंडळी कसं असतं माहिती आहे का, रक्ताची नाती कधी तुटत नाहीत. या गोष्टीला मी पहिल्या फर्स्ट डेपासून सांगते, रक्ताची नाती तुटत नाहीत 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 असं. गैरसमज असतात, लोक थोडी दूर होतात. मे मे बी परमेश्वर सगळ्यांना एकत्र ठेवतो, जे काही होतं ते चांगल्यासाठी होतं असं मला वाटतं. प्रत्येकाचे असतात काही इगो असतात, क्लॅशेस असतात, काय माहिती काय असतं, पण जे होतं ते त्या वेळेला खूप त्रासदायक असतं, तो वेळ निघून जाणं गरजेचं असं. आणि परत आली कधी विशालची इच्छा झाली तर जाऊ शकतात, मी कधीच त्यांना बंधन नाही टाकलेलं.
नाही जाईल मी नक्की जाईल, जेव्हा वेळ चांगली असेल, देव जेव्हा ती वेळ आणेल तुम्हाला तर जसं की सांगतोय मी परत येईल, चांगली वेळ आल्यावर मी नक्की मी जाईल, है ना.
जा, मला काय नाही, ठीक आहे. तर मंडळी आता म्हणाल तर कसं आहे, आपल्याला जो त्रास होतो ना मंडळी तो विसरता नाही येत आयुष्यामध्ये. माझ्या तुम्ही सगळे कमेंट करत होते की आरती जे झालंय ते विसरून जा, जे झालं जे झालंय ते विसरून जा. मंडळी कदाचित मी वाद विसरू शकते, त्रास विसरू शकते, म्हणजे जे झालेलं आहे ते सगळं विसरून पण जाऊ शकते, असं नाही की नाही जाऊ शकतं. प्रत्येक काही वर्षानंतर या गोष्टींचा विसर पडणारच आहे, पण झालेला त्रास नाही विसरू शकत मंडळी कधीच. म्हणजे एवढा त्रास झालेला आहे, एवढा त्रास झालेला आहे ना की माझं म्हणजे Aarvish माझा आहे ना सहा सात महिन्याचा होता आणि मी Aarvishला रोडवरती बसून पण आहे ना, जेव्हा आपण गा गाऊनचा बिझनेस लावायचो, बुधवारचा दिवस होता आणि बुधवार म्हणजे इथे कसं बुधवारचं मार्केट असतं, धंद्याचा दिवस असतो. विशाल पुढे गाऊन विकत होते आणि Aarvish एवढा रडत होता, एवढा रडत होता. Aarvishला त्या भाभीकडे मी सांभाळायला द्यायची. Aarvish तिथे पण शांत नव्हता राहत, एवढा रडत होता ना की ऐकतच नव्हता. सहा महिन्याचा होता, खा बाबरचं पण काय खात पण नव्हता जास्त. तर मी Aarvishला ना तिथे म्हणजे ना ती एक साईडचं भिंतीच्या साईडला तोंड केलं आणि Aarvishला रोडवरती दूध पाजलं. तिथे मी जिथे अशी गाऊन टाकू म्हणजे ना चटई टाकायची आणि गाऊन घेऊन बसायची रोडवरती, तिथे मी Aarvishला दूध पाजलं. तर हे विसरता नाही येणार मंडळी कधीच. मी मी सगळं विसरायला तयार आहे, पण हा जो त्रास झालेला आहे ना की Aarvishला दूध नव्हतं, Aarvish दुधासाठी रडायचा. त्याच्यानंतर विशाल सकाळी नऊला जायचे, रात्री दोनला यायचे घरी. विशालचा त्रास, नाही विसरू शकत मी या सगळ्या गोष्टी. आणि परत मी गाऊन घेऊन रोडवरती गाऊन विकल्या माझ्या संसारासाठी. परत विशालने डर बोलतो ना, रात्रंदिवस मेहनत केली आमच्या संसारासाठी, आमच्या लेकरासाठी. ठीक आहे, पण ह्या गोष्टी नाही विसरू शकते मी. आणि तेव्हा कोणी नव्हतं ना आमच्यासोबत, जेव्हा आमची वाईट वेळ होती तेव्हा असं. तर ह्या सगळ्या गोष्टी जो मला त्रास झालेला ना, मी तो नाही विसरू शकत, कधीच कधीच नाही विसरू शकत. तर ठीक आहे, इथे थांबते मी बोलणं, कारण माझ्याकडे बोलण्यासारखं खूप आहे, खूप काही आहे बोलण्यासारखं, पण मला त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा. माझाच बीपी लो व्हायला होतो मी विषय काढला का, म्हणून मला तुम्हाला आत्ता पण दिसत असेल व्हिडिओमध्ये की मला सहन नाही होत, मला त्रास होतो. आणि मला कमेंट्स आल्या तर मी अक्षरशः कमेंट्स बंद करून टाकल्या त्या व्हिडिओच्या, नाही ठेवलं त्या कमेंट सेक्शन ऑनच नाही ठेवलं, कारण मी खूप पुढे निघून आली आता या सगळ्यामधून. माझी मी जिद्दी आहे आणि मला जे करायचं मी ते करूनच राहणार. मी पुढे निघालेली आहे सगळ्या गोष्टींमधून. मी Aarvishला घेऊन, विशालला घेऊन मी पुढे निघाली आहे आणि मी घडवते माझं स्वतःचं अस्तित्व, माझं स्वतःचं हक्काचं असं सगळं. मला परत कुणाची ताकद नाही झाली पाहिजे मला कमी लेखायची, काही बोलायची आयुष्यामध्ये. त्याच रस्त्यावरती मी आहे सध्या आणि मी ती परत वेळ येऊनच देणार नाही माझ्या स्वतःवरती की मी कोणावर तरी म्हणजे कोणी येऊन माझ्या भावना दुखवून जातील, मला त्रास होईल असं. मी आता परत तो चान्स कुणालाच देऊ शकत नाही माझ्या आयुष्यामधला. हे मी माझ्या बाबतीत सांगते, मी कुणालाच टॉन्टिंग नाही करते किंवा काही नाही, मला अजिबात तसं काही करायचं नाही. मी माझा अनुभव सांगते की मला जो झालेला त्रास आहे मी तो कधीच नाही विसरू शकत, कारण वेळ तर निघून गेली ना, पण विसरता नाही येते असं होतंय. तर ठीक आहे मंडळी, खूप बोलले आणि बोलत राहिले का भरपूर बोलते, त्यामुळे मग व्हिडिओ इकडे सेंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.